आज अधिवेशनावेळी महायुतीच्या आमदारांनी विधान परिषदेच्या सभापती पदासाठी भाजपच्या राम शिंदे यांच्या नावाला एकमताने अनुमोदन दिलं. यावेळी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याचं घोषित केलंय. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राम शिंदे यांना विधान परिषदेच्या सभापती पदाच्या खुर्चीवर बसवून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे भाजपचे राम शिंदे विधान परिषदेचे नवे सभापती म्हणून विराजमान झाले आहेत. महाराष्ट्रातील राजकारणात सध्या विविध घडामोडी घडत आहेत. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नुकताच पार पडला असून या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आले. यामुळे त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना छगन भुजबळ यांच्या नाराजीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी थेट विधान केलं, प्रत्येकाला वाटतं मीच आजन्म मंत्री असावा, मग नव्याने काय करायचं, असा सवाल चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर सध्या राजकीय घडामोडी वेगाने घडताना दिसत आहेत. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आता त्यांचे सरकार स्थापन झाले. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले असून त्यांनी विरोधी पक्षाचे अतिशय मनापासून आभार मानले. सभापती पदाची निवड ही निवडणूक पद्धतीने होत असली तरी एकमताने सभापतीची निवड करावी या परंपरेला साजेसा निर्णय विरोधी पक्षाने घेतला, त्याबद्दल मी विरोधी पक्षाचे अतिशय मनापासून आभार मानतो, असेही ते म्हणाले. महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात छगन भुजबळ यांचा समावेश नसल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पक्षांतर्गत वाद आणि राजकीय समीकरणे यामुळे त्यांना मंत्रिपद मिळाले नाही. भुजबळ यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे, मात्र त्यांचं मंत्रिपद का हुकलं याची प्रमुख कारणं समोर आली आहेत. सध्या सगळ्या राज्यांमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणाचा विषय गाजत आहे. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील हे प्रकरण. या प्रकरणात राजकीय नेत्यांची नावं आली आहेत. आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली असून आज विधानसभेत शरद पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी हा विषय मांडला.
नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असून आज अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. दरम्यान आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून महायुतीमधील आमदारांचं बौद्धिक घेण्यात येणार असून त्यासाठी भाजपचे नेते, कार्यकर्ते यांच्यासह शिवसेनेचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित आहेत. याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदेंवर टीका करत घणाघाती हल्ला चढवलाय. आगामी अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन यंदा राजधानी दिल्लीत पार पडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार हे या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष असणार आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मुख्य सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले आहे. या संमेलनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती शरद पवार यांनी दिली.